शिर्डी लोकसभा मतदारसंघातील मतदारांच्या मनात नेमकं काय आहे, यंदा कोण आहे त्यांच्या मनातील खासदार, हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत कोपरगाव तालुक्यातील चासनळी या गावामध्ये. या ठिकाणी अनेक तरुण जे आहेत ते आपल्याबरोबर या ठिकाणी आता उपस्थित आहे. काय या तरुणांना वाटतं, काय त्यांच्या मनामध्ये आहे, शिर्डी लोकसभेसाठी यंदा त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेऊयात. काय वाटतं तुम्हाला, शिर्डी लोकसभेमध्ये यंदा काय होईल, कोण आहे यंदा तुमच्या मनात?
सदाशिव लोखंडे.
सदाशिव लोखंडे खासदार होतील. काय आपल्या भागामध्ये विकास कामं खासदार निधीच्या माध्यमातून झालेली आहेत?
चांगले कामं केले त्यांनी.
चांगली कामं केलेली आहेत. आपल्याला काय वाटतं दादा, यंदा शिर्डी लोकसभेमध्ये कोण राहणार?
शिर्डी लोकसभा लोकसभेमध्ये लोखंडे, पण ते कशामुळे असणार का त्यांना प- शिवसेनेने तिकीट दिलं आहे, शिवसेनेने तिकीट दिलेलं आहे.
अच्छा
तर मग शिर्डी ह्या भागात कोपरगाव तालुक्यामध्ये आमचं शिवसेनेचं जरा जास्त वजन आहे.
अच्छा,
हां, त्यामुळे पक्षा पक्षातर्फे पक्षाच्या वजनामुळे अ, सदाशिव लोखंडेंचं तिकीट लागू.
म्हणजे शिवसे शिवसेनेकडून लढत असल्यामुळे त्यांना त्याचा निश्चित फायदा फायदा होईल.
हां, त्यांना पक्षामुळे त्यांना ते फायदा होईल.
मग आपण पक्ष बघून मतदान करणार आहे की माणूस बघून मतदान करणार आहे?
पक्ष पक्ष बघू.
पक्ष बघून मतदान करणार. म्हणजे शिवसेनेचं या भागामध्ये प्राबल्य असल्यामुळे लोखंडेंना निश्चित याचा फायदा होईल असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आपल्याला काय वाटतं ना,
काय होतं साहेब, सर्व शेतकरी वर्ग इथला आणि पहिल्यापासनं शिवसेना ही प्रबळ आहे, कोपरगाव तालुका असेल किंवा नगर असेल, तर सदाशिव लोखंडे हे खासदार होतील, पण त्यांनी पाहिजे तसे कामं केले नाही कोपरगाव तालुक्यामध्ये. शिवाय त्यांचा आजपर्यंत इथे आगमन सुद्धा नाही, एक दोन वेळेस सोडलं तर बाकी आगमन नाही किंवा कामही नाही. रस्त्यांची तुम्ही दुर्दशा बघा, पुढे जाऊन असेल, मागे असेल, तुम्ही आता कोळपेवरून आले असतील, रस्त्यांचे असतील, म्हणजे राजकीय स्टंट आहे. आता हे जे एक महिना दोन महिने असेल एवढा स्टंट करणार, हे परत हे मतदारांना विसरून जाणार. हे यांचं एक राजकीय स्टंट पहिल्यापासून आहे. फक्त आता हे कसं एक सेनेच्या तिकिटावर आहे, सेनेच्या तिकिटावर हे निवडून येणार, कालांतराने हे परत पाच वर्ष विषय पण घेणार नाही कोणाचा. एवढं एक खेद वाटतो या कोपरगाव तालुक्यातला. म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, कोणी असो इथे, हे हे लास्टचे गाव आहे, चासनळी असेल, वडगाव बख्तरपुरी लास्टमध्ये एकदम, इकडे कोणाचंही लक्ष नाही, दुर्लक्षित गाव आहे डायरेक्टली. तर आज तुम्ही सिटी बघा, कोपरगाव असेल, सावळीविहीर असेल, इकडचे रस्ते बघा, इकडचे रस्ते बघा आज. आणि शेतकरी वर्ग असल्यामुळे इकडे कोणाला बोलायला चा टाईम नाही किंवा वेळ नाही राजकारणामध्ये यायला. प्रत्येकजण जास्त त्याचे कामं करून हे करून वेळ जसा भेटेल तसं या गोष्टीकडे लक्ष देतो किंवा दुर्लक्ष करतात काही. एवढंच माझं मत आहे, बाकी काही नाही.
एक तरुण म्हणून आपल्या काय अपेक्षा आहेत नेमकं खासदार?
अपेक्षा खासदार कसा असावा, ज्यांनी लोकांकडे वेळ दिला पाहिजे, की ज्या लोकांच्या मागण्या असतील, गरजा असतील या पूर्ण केल्या पाहिजे. आज दुष्काळ आहे, कुठे पाण्याचे टँकर वगैरे किंवा काही रस्त्यांचे प्रॉब्लेम आहे, रुग्णवाहिका वगैरे असतील, या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. बाकी दुसऱ्या काही अपेक्षा नसतात.
आपल्याला काय वाटतं दादा, काय एकंदरीत या लोकसभा मतदारसंघाचं चित्र राहणार आहे? अ, सगळ्यांनी आपला प्रचार जो चालू केलेला आहे सगळ्या पक्षांनी आणि प्रत्येकाला वाटतं की मीच खासदार होणार आहे, तर अ, काय एकंदरीत चित्र या मतदारसंघाचं आपल्याला?
आमच्या मित्रांनी आत्ताच सांगितलं की शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, रस्त्यांचे प्रश्न आहे. हा प्रश्न आहे, जरूर आहे, परंतु तो काय पाच वर्षात सॉल्व्ह होण्यासारखा प्रश्न नव्हता, प्रश्न मोठा होता. पण याबरोबरच आता सर्वात महत्त्वाचं हे आहे की आपली राष्ट्रीय सुरक्षा, राष्ट्रीय सुरक्षा या मुद्द्याला खासदारकीच्या निवडणुकीमध्ये प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. स्थानिक मुद्दा हा पण तेवढा महत्त्वाचा आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की राष्ट्रीय सुरक्षा. ज्या ह्या पाच वर्षामध्ये आपल्या भाजप सरकारच्या काळात जेवढं आंतरराष्ट्रीय प्रतिनिधित्व भारताला मिळालं, जेवढा दबदबा निर्माण झाला, इथून मागे कधीही झाला नाही. त्यामुळे आज तरी या भारताला भाजप सरकारचीच गरज आहे, जेणेकरून आपलं प्रबळ दे आंतरराष्ट्रीय तत्वावरती प्रबळ राहील म्हणून.
अ, आपल्याला काय वाटतं की अ, आता दक्षिणेमधून सुजय विखे अ, भाजपमध्ये गेलेले आहेत आणि खासदार लोखंडेंनी सुद्धा एक गौप्यस्फोट मध्यंतरी केला की राधाकृष्ण विखे पाटील जे आहेत ते मला मदत करणार आहेत, तर तुम्हाला वाटतं की अ, त्याचा अ, फायदा अ, लोखंडेंना होऊ शकतो?
का नाही होणार आहे? जरूर होणार ना. हे बघा, आता कसं आहे, प्रत्येक भागामध्ये प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक नेत्याचं थोडंफार प्राबल्य म्हणण्यापेक्षा विखेंचं बऱ्यापैकी प्राबल्य आहेच आहे. आणि विखेंना कोणी असं मा मान्य शरद पवार जे असेल किंवा कोणी ठरवायचं आहे का की तुम्हाला तिकीट दिलं जाईल किंवा तिकीट न दिलं जाईल? हे प्रत्येकाला प्रत्येकाचं भागामध्ये अस्तित्व असतंच आहे, ठीकच आहे ना. जर त्यांना तिकीट पाहिजे होतं तर त्यांनी जागा सोडायला पाहिजे होती, आणि त्यांनी जर जागा सोडली असती तर ते तिथं राहिले असते. थोडाफार कुठल्याही माणसाचा अभिमान असतो, स्वाभिमान असतो, ते जागला पाहिजे, त्यांनी ठेवला पाहिजे. आणि मी मी काँग्रेस पक्षाचं समर्थन म्हणून नाही किंवा विखेंचं समर्थन म्हणून नाही, पण त्यांनी त्यांचं जर प्राबल्य आहे, त्यांनी कामही तेवढं केलेलं आहे, तर त्यांनी त्यांचा स्वाभिमान म्हणून प- भाजपमध्ये गेले आणि त्या गोष्टीला काही वावगं नाही आहे ते.
अच्छा, अ, पक्षांतराला वावगं नाही आहे आणि अ, राधाकृष्ण विखे पाटील अ, यांनी जर मदत केली तर खासदार लोखंडेंना अजून फायदा होईल असं त्यांचं म्हणणं आहे. अ, अजूनही अ, या ठिकाणी नागरिक आपल्याबरोबर आहे. काय वाटतं काका आपल्याला एकंदरीत मतदारसंघाचं चित्र आणि मागच्या पाच वर्षाचा अनुभव काय आहे?
आजपर्यंत भाजपनं कामं केलेलं आहे, तर अ, भाजपनं कामं केलेलं आहे, भाजपनं रस्ते केलेले आहे, सगळं केलेलं आहे, गावात सुविधा झालेल्या आहे, परंतु सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न अजून तसाच आहे. तर भाजपनं जर एवढा प्रश्न जर निर्माण केला तर अजूनही नरेंद्र मोदी सरकार येणार आहे. त्याच्यानंतर लोखंडे साहेब हे आमच्या गावामध्ये अजूनपर्यंत एकदाही आलेले नाही, तरी त्यांनी यावा आणि त्यांनी एवढे सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न सोडवा. आणि ते आलेले नाही इथं आत्तापर्यंत, ते कुठेही आलेले नाही खासदार म्हणून. तर त्यांनी जर एवढे प्रश्न सोडवले तर सगळे सुशिक्षित लोक, सगळे सुशिक्षित बेरोजगार त्यांच्या पाठीमागे उभे राहतील.
एवढंच बोलण्याचा प्रश्न आहे.
रो रोजगारीचा प्रश्न आहे या ठिकाणी. अजून काही तरुण आपल्याबरोबर आहेत, त्यांना विचारूया की काय नेमकं तुला वाटतं की रोजगार कशा पद्धतीने निर्माण झाले पाहिजे, खासदारांनी त्यासाठी काय भूमिका घेतली पाहिजे?
आता मुलं तर इथं गावात फारसे शिकलेले आहेत, पण सरकार सरकार या कोणत्याही गोष्टीचा विचार करत नाही. नोकऱ्या नाही आजकाल मुलांना, बेरोजगार फिरतात, एवढे शिकलेले आहेत, ग्रॅज्युएट झालेले मुलं इथं या गावात आहेत. आणि त्याचप्रमाणे तसेच खासदार जे लोखंडे साहेब आहेत ते अजूनपर्यंत या चास गावामध्ये आलेले नाही. त्यांनी इथल्या कोणत्याही गोष्टीबद्दल माहिती जाणून घेतलेली नाहीत किंवा इथले मुलं कसे आहेत किंवा गावकरी कसे राहतात, इथले प्रॉब्लेम काय आहे, कोणत्याही प्रकारचे त्यांनी इथं छानबीन केलेली नाही. त्यामुळे त्यांनी एकदा इथं यावं, इथल्या तरुण पिढीचे प्रश्न सोडावे, तसेच गावांतर्गतलेही प्रश्न सोडावे, एवढीच अपेक्षा त्यांच्याकडून आम्ही बाळगतो.
म्हणजे एकंदरीत खासदार इकडे आले नाही असं जरी लोकांचं म्हणणं असलं तरी पुन्हा एकदा मोदी लाटेमध्ये आणि पुन्हा एकदा शिवसेनेच्या सहकार्याने पुन्हा ते खासदार होतील अशी प्रतिक्रिया या सर्व लोकांची आहे. आपण काका मला सांगा, काय या लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला चित्र दिसतं एकंदरीत?
मी माजी जिल्हा परिषद सदस्य आहे अशोक माळी म्हणून. मी राष्ट्रवादीच्या याच्यावरून निवडून आलेलो होतो. परंतु आत्तापर्यंत खासदार आमदार यांनी आजपर्यंत चासनळी कोपरगाव तालुक्याकडे बरंचसं दुर्लक्ष झालेलं आहे आणि दुर्लक्ष झाल्यामुळं बरेचसे तरुण वर्ग असेल किंवा मग आदिवासी दलित समाज असेल, सर्वच खालचे सा जे समाज आहे हे या खासदार आमदारांना कंटाळलेले अक्षरशः. सांगायचं म्हणजे कोणतंही कामाच्या बाबतीत असो किंवा बेरोजगाराच्या बाबतीत असो, इथं भरपूर मुलं शिकलेले असतील, भरपूर मुलं शिकलेले, पण इथं एम I D C वगैरे के जे उद्योगधंदे व्हायला पाहिजे, रोजगार मिळायला पाहिजे, तो रोजगार आजही मिळत नाही. आज बी मुलं अक्षरशः रस्त्यावर फिरतात, इकडं तिकडं कुठंतरी काम शोधतात. ही मोठी खंत आहे का बेरोजगाराचा प्रश्न कुठेही सुटलेला नाही. देशात म्हणता तुम्ही, महाराष्ट्रात सुद्धा सुटलेला नाही, तालुक्यात तर नाहीच आहे. परंतु बेरोजगारीचा प्रश्न जर सुटला नाही तर हे तरुण वर्ग या खासदारांना माफ करणार नाही.
काय वाटतं तुम्हाला आता या लोकसभेला नवीन चेहरा जनता स्वीकारणार?
जनता नवीन चेहरा स्वीकारणार कसं, तर तर खासदार लोखंडे आजपर्यंत शिर्डीच्या प प आसपास तर काय कुठे दिसले नाही, दिसलेच नाही. म्हणजे आज प्रत्येक गावात तुम्हाला एवढी मोठी खंत असेल का खासदारांनी निदान प्रत्येक गावाला निवडून आल्यानंतर एक एक भेट तरी दिली पाहिजे होती, का जेणेकरून बा काय समस्या आहे, काय रोजगाराचा प्रश्न आहे, लोकांची काय हाल आहे किंवा पाण्याची काय हाल आहे, याची सुद्धा पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न प्रत्येक आहे. जरी नदी काठचं गाव आहे, आज नदी कोरडी पडलेली आहे, सगळीकडे पाण्याचा प्रश्न आहे. हे प्रश्न त्यांनी सोडायला पाहिजे होते. निदान येऊन त्या काय आहे, काय लोकांच्या समस्या आहे जाणून घेतल्या पाहिजे होत्या. खासदार लोखंडे असतील नाही तर कोणी असतील आसपासचे खासदार आमदार, यांनी येऊन त्याची शहानिशा केली पाहिजे होती. ती शहानिशा झाली नाही, त्याच्यामुळं तरुण वर्ग आज बी थोडा नाराज आहे आणि जेणेकरून त्या तरुणांकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि सर्व समाजातील लोकांना या तुमच्या खासदारकी आमदारकीमध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे होतं, जाणून घेतल्या पाहिजे होत्या त्यांच्या समस्या. एवढी मोठी खंत या कोपरगाव तालुक्यात निर्माण झालेली आहे.
आता एक प्रश्न शेवटचा, सदाशिव लोखंडे, भाऊसाहेब वाकचौरे, भाऊसाहेब कांबळे की वंचित बहुजन?
याच्यामध्ये माझं तर नवीन चेहऱ्यालाच जास्त मान राहणार आहे. म्हणजे माझं जे पहिल्यापासून आहे, प्रत्येकाला समान संधी मिळाली पाहिजे. तुमची तुम्ही म्हणतात का बा अं, कौटुंबिक जी परंपरा आहे, म्हणजे जे खासदार आमदार आहे त्यांच्याच घरात तिकीट दिलं जातं का? तरुण वर्ग आहे, एखादा जर चांगला कार्यकर्ता निर्माण होणार असेल तर त्याला संधी दिली पाहिजे.
घराणेशाहीला आपला
घराणेशाही प्रत्येक ह्या तालुक्यात, ह्या नगर जिल्ह्यामध्ये साखर सम्राट असल्यामुळं इथं सगळी घराणेशाही चालू आहे. आजपर्यंत नवीन वर्ग कोणताही निर्माण झालेला नाही, नवीन कार्यकर्ता तयार झालेला नाही. ही प्रत्येक महाराष्ट्रात पूर्ण खा म्हणजे ही घराणेशाही चालू आहे. त्याच्यामुळं म्हणजे घराणेशाहीला खूप मोठा अं, हे दणका बसणार आहे. यावेळेस अं, थोडं तरुण वर्ग थोडा नाराज झालेला आहे रोजगारामुळं, आणि रोजगाराचा प्रश्न सुटला तर निदान निश्चितच काहीतरी याच्यावर मार्ग निघेल.
म्हणजे तरुण वर्ग जो आहे तो बेरोजगारीमुळे नाराज आहे आणि घराणेशाहीला देखील लोक वैतागलेले आहे अशी येथील नागरिकांची प्रतिक्रिया आहे. आणि त्यामुळं या लोकसभा यावेळी या लोकसभेमध्ये नागरिक जे आहे ते कुठेतरी एक नवीन चेहरा शोधताय आणि त्याचे परिणाम जे आहे ते या निवडणुकीत दिसून येतील अशी प्रतिक्रिया नागरिकांची या ठिकाणची आहे.